नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की एस आर रंगनाथनबद्दल थोडासा परिचय. डॉक्टर रंगनाथन यांचा जन्मदिवस हा नॅशनल लायब्ररियन डे म्हणून साजरा केला जातो. आणि एस आर रंगनाथन हे पूर्वी मॅथ्स मॅथ्सचे प्रोफेसर होते लायब्ररियन होण्याच्या पूर्वी. आणि प्रथम ग्रंथपाल हे मद्रास विद्यापीठामध्ये एकोणीसशे चोवीसला रुजू झाले होते. तुम्ही लक्षात ठेवा, हे सणावळी जे आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि भारत सरकारने त्यांच्या ग्रंथालयशास्त्रातील मौल्यवान योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे सत्तावन्नमध्ये पद्मश्री देऊन गौरव करण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, एकोणीसशे चोवीसमध्ये मद्रास विद्यापीठाचे प्रथम ग्रंथपाल, एकोणीसशे सत्तावन्नमध्ये त्यांना पद्मश्री देण्यात आलं आहे आणि भारतीय टपाल खात्याने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांच्यावरती तिकीट काढलेलं आहे. डॉक्टर रंगनाथन हे भारतीय ग्रंथालयशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जातात, हे तर सर्वांना माहिती आहे आपल्याला. त्यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये ग्रंथालयशास्त्राची पंचसूत्री, five laws of library science, एकोणीसशे तेहतीसमध्ये कोलन क्लासिफिकेशन, एकोणीसशे चौतीसमध्ये क्लासिफाईड कॅटलॉग कोड हे लिहिलेले आहेत. हे तीन महत्त्वाचे आहेत, जोड्या लावामध्ये येऊ शकतात कधी पण. त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीस ते एकोणीसशे त्रेपन्नमध्ये पर्यंत इंडियन Library असोसिएशनचे नेतृत्व केलेले आहे. ठीक आहे. तसेच एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांनी बेंगलोरच्या डॉक्युमेंटेशन संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राची स्थापना केली. त्यांचे ते प्रमुख झाले, डी आर डी सी, लक्षात ठेवा. आता आपण इथे पाहूया की एस आर रंगनाथनने ग्रंथालयशास्त्रामधले जे five laws of library science आहेत ते काय आहेत. पहिलं आहे, ग्रंथ हे उपयोगासाठी आहेत. दुसरं आहे, प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे. तिसरं पंचसूत्रीमधलं एक आहे, प्रत्येक ग्रंथाचा ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे. चौथा आहे, वाचकांचा वेळ वाचावा. आणि पाचवा लॉ आहे, ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण एक अल्पशी परिचय किंवा एक इंट्रोडक्शन पार्ट पाहिले एस आर रंगनाथाबद्दल. तर असंच आपण छोटे छोटे व्हिडिओ करून छोटे छोटे पॉईंट कंप्लीट करूया आणि जो टॉपिक थोडासा आपल्याला किचकट किंवा अवघड वाटतो त्यावरती आपण फुल्ली डिस डिस्क्रिप्शन व्हिडिओ बनवूया. ठीक आहे, thank you.